आज केज नगरपंचायतच्या कार्यालयासमोर केज विकास संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही घंटानाद आंदोलन सुरू केलेलं आहे. हे आंदोलन केज शहरातील काही समस्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं, मात्र ज्याचं अजिबात उत्तर नगरपंचायतनं आम्हाला दिलेलं नाही आहे. इथं प्रशासन आहे की नाही हा प्रॉब्लेम आहे. नेमका या नगरपंचायतमध्ये चाललंय काय हे आता जनतेला विचारावं लागेल, कारण आम्ही फक्त दोन समस्यासाठी नगरपंचायतकडे पाठपुरावा करतोय. एक, ज्या शहरातील मुख्य रस्त्यावरील पथदिवे आहेत, स्ट्रीट लाईट, अंबेजोगाई बीड रस्त्यावरच्या, धारूर रोड रस्त्यावरच्या आणि कळंब रस्त्यावरच्या या सगळ्या स्ट्रीट लाईट सध्या बंद आहेत. 4 वर्षापासून केज शहर अंधारात आहे, 4 ते 5 वर्षापासून या रस्त्याचं काम सुरू असल्यापासून. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला आपल्याला सांगायचं आहे, कळंब शहराच्या कळंब रोडच्या ज्या स्ट्रीट लाईट चालू होत्या त्याही बंद करण्यात आले ते एक महिन्यापासून. नेमकं ही नगरपंचायत केजच्या लोकांच्या हितासाठी आहे, मूलभूत समस्यासाठी आहे की समस्या निर्माण करण्यासाठी आहे? आहे त्या स्ट्रीट लाईट बंद आहेत कळंब रोडच्या, काही घेणं देणं नाही आहे. प्रशासन, प्रशासकीय अधिकारी आणि अगदी लोकप्रतिनिधी तर आपल्या राजकारणात मशहूर आहेत, आपापल्या व्यक्तिगत व्यवहारात दंग आहेत ते. यांना इथं काही देणं घेणं नाही, कारण त्यांना माहिती आहे 5 वर्षानंतर पुन्हा लोकांकडे गेल्यानंतर लोक कसे मॅनेज करायचे त्यांना माहिती, त्यांची चूक नाही. इथं कसली सुविधा नाही आहे, इथं मुख्याधिकारी सुद्धा नाही आहे, केज नगर पंचायतला मुख्याधिकारी नाही आहे. जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याने हे लक्षात घ्यावं जरा, तहसीलदार साहेबांनीही लक्षात घ्यावं, नेमकं लोकांनी जायचं कुठं, इथं काहीच नाही आहे. म्हणून आम्हाला शेवटी घंटानाद आंदोलन करावं लागले. याचा एक घंटेचा आवाज या प्रशासनाचा अपमान मानला पाहिजे. इथं लोकांना वेळ नाही आहे, परंतु आम्ही तरीही लोकांच्या समस्या घेऊन येत आलो आहे. या नगरपंचायतनं निवेदनाचं साधं उत्तरसुद्धा दिलेलं नाही. खरं तर प्रशासनाचं कर्तव्य आहे, निवेदन आल्यानंतर आंदोलकाला फीडबॅक देणं किंवा ठीक आहे, तुमच्या समस्या सुटू शकतात की नाही, त्याचं कारण काय, हे सुद्धा नगरपंचायतनं सांगितलेलं नाही. याच्यापूर्वी असाच अनुभव आलेला आहे. याच्यावरून प्रशासनात नेमकं काय चाललंय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज आमची मागणी आहे, शहरातील पथदिवे सुरू करा. आम्हाला प्रत्येक वेळेस सांगण्यात आलं, अगोदर एक कंपनीकडे होतं, मान्य आहे, HPM कंपनीकडे हे होतं, काही मेगा कंपनीकडे होतं, म्हणून आम्ही त्या कंपनीकडे पाठपुरावा केला. मात्र आता सगळं हे हस्तांतरित केज नगरपंचायतला झालेलं आहे असं कंपनीचं म्हणणं आहे. मग ते झालेलं असताना आता हे पथदिवे त्याची टेस्टिंगसुद्धा झालेली आहे. एक दिवस टेस्टिंग आमच्या समोर केलेली आहे. असं असताना आता पथदिवे सुरू नाही आहेत, म्हणून हा घंटानाद आंदोलन आम्ही हाती घेतलेलं आहे. दुसरा, रोजा मोल्याचा रस्ता जवळजवळ 2 ते 3 महिन्यापासून रस्ता खोदकाम सुरू आहे. गुत्तेदाराला विचारलं तर गुत्तेदार म्हणतात केज नगर पंचायत आपली पाईपलाईन पूर्ण करून घेत नाहीये. कारण काहीच नाहीये. गुत्तेदाराचं हेही म्हणणं आहे, या पाईपलाईनसाठी JCBचा खर्च JCB आम्ही देतो, सगळं खोदकाम करण्यासाठी मोफत आम्ही देतो, फक्त नगरपंचायतनं आम्हाला तात्काळ पाईपलाईन करून दे, त्यांची घ्यावी. आता इतकी सुविधा जर गुत्तेदार करत असेल तर या केज नगरपंचायतचा प्रॉब्लेम काय? का नगरपंचायत ताबडतोब आपले पाईपलाईन करून घेत नाही? आणि रोजामोलेचा रस्ता रमजान बी झाला, या भागातील लोकांना पूर्ण एक महिना या ठिकाणी काही त्याचा उपयोग झाला नाही. नगरपंचायतचं काम होतं की या ठिकाणी ताबडतोब आपली पाईपलाईन पूर्ण करून त्या गुत्तेदाराला काम करायला देणं. या ठिकाणी मी आता अधीक्षक आहेत त्यांना विचारणारच आपण यांचं नेमकं काम काय. आम्ही इथं आल्याशिवाय तुम्हाला जमत नाही का? तुमचा अपमान त्याशिवाय होत नाही का? नगराध्यक्ष म्हणतात झालं काही नाही, बटन दाबायचंय. रमजान त्या दिवशी, पाडव्याच्या दिवशी बटन दाबणार आहेत आपण पथदिव्यांचं. असं खोटं का बोलता तुम्ही? जे होतंय ते करा. तुम्ही चांगली माणसं आहात, खोटं बोलू नका तुम्ही. आणि यापुढं खोटं बोलाल, ही दोन माणसं बघू नका, ही प्रातिनिधिक आहे समाजाचं. समाज जेव्हा आपल्या भावना बदलतो ना, इतिहास घडत असतो, हे लक्षात घ्या. तुम्ही लोकांवर किती लोक येतात आंदोलनाला याच्यावर जर किंमत करायला जाल, फसाल तुम्ही, 100% फसाल. आम्ही सांगतोय, आम्ही प्रशासनाचा कायदा सुव्यवस्थेचा विचार करून आम्ही आमच्या पद्धतीनं लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय. आम्ही पुन्हा आपल्याला विनंती करतो, पथदिवे ताबडतोब सुरू करा. केज शहर कित्येक दिवसापासून अंधारात आहे आणि पुन्हा तुमच्यामुळे अंधारात राहत असेल, अशी पाप करू नका. पाप हेच आहे खरं पाप, जे जनतेला अंधारात ठेवताय तुम्ही. बाकी कशाला तुम्ही बाकी देवधर्माच्या गोष्टी करता? पाप तुम्ही इथं करताय सगळे लोक. म्हणून आम्हाला विनंती आहे, रोजा मोलेचा रस्ता पुढच्या 8 दिवसात आणखी मी, कारण आम्हाला माहिती चमत्कार होणार नाही, 8 दिवस देतो. केज नगर पंचायतनं आपली पाईपलाईन ताबडतोब पूर्ण करून घ्यावी आणि गुत्तेदाराला रस्ता पूर्ण करून द्यायची या ठिकाणी संधी द्यावी. दुसरी गोष्ट, पथदिव्यांच्या बाबतीत, पथदिवे कळंब रस्त्याचे पथदिवे चालू बंद करताय तुम्ही.
एवढा व्यवहार, एवढी मोठी नगरपंचायत आणि आता पथदिव्याला तुम्हाला दे काय कोटेशन भरायला मीटरचं पैसे नाहीत तुमच्याकडं असं कळतंय. हे काय कारण आहे आता मी आपण विचारूया. अधीक्षक आलेले आहेत. महोदय, आपण यावं, आम्हाला सांगावं नेमकं काय कारण आहे की केज नगरपंचायत आम्हाला हे का करते. हे पत्र तुम्ही आज देताय आम्हाला, वाजवा साहेब, हे पत्र आज देताय. आमची विनंती आहे, हे आम्ही 3 दिवस झालं आपल्याला दिलेलं निवेदन होतं. कुणीही असो, सामान्य फटका माणूस येऊ द्या इथं. माझं आम्ही जर चळवळीतली माणसं आम्हाला तुम्ही दाद देत नाहीत तर तुम्ही सामान्य लोकांची कशी कामं करणार आहेत सांगा तुम्ही. आणि हा व्हिडिओ आता केजच्या जनतेला जागृत करण्यासाठी टाकालो. तुम्हाला जर इथं गर्दीच पाहिजे असली तर लाखोच्या संख्येने गर्दी आणतो आम्ही, अवघड नाही आहे, लोकांना पेटवायला सोपं आहे, परंतु आम्ही ती कामं करत नाही आहे. म्हणून ज्या गोष्टी तुम्हाला सन्मानानं केल्या जातात केज नगरपंचायतच्या नगराध्यक्षाने लक्षात घ्यावं, संबंधित सर्व विभाग प्रमुख असतील त्यांनी लक्षात घ्यावं. जर तुम्हाला हेच करायचं असेल तर पुढं जनता अक्षरशः गेल्या 2 वर्षामध्ये नगरपंचायतची कामं काहीच केजमध्ये झाली नाहीत असा आमचा आरोप आहे. आरोप असेल तर सिद्ध करा तुम्ही काय कामं केलीत केज नगरपंचायतची. आम्ही शेवटी प्रशासनाला भांडायला तयार नाही प्रत्येक वेळेस. तुम्ही या आणि सांगा आम्ही हे कामं केलेत ते, आम्ही तुमचं अभिनंदन करू, बॅनर लावू केज शहरात, जर आम्हाला माहीत नसणारी कामं तुम्ही काही चांगली केली असली तर. परंतु आता माघार नाही. आम्ही सतत, आम्हालाही घर संसार आहे, आम्हालाही आयुष्याचा वेळ आहे. सतत तुम्हाला वाटतं का आम्ही यावा आंदोलनात फक्त या ठिकाणी घंट्या वाजत बसाव्यात, परंतु आम्ही तरी ते करत राहणार लोकजागृतीसाठी. साहेब, कशामुळे स्ट्रीट लाईट बंद आहे सांगा आता. नाही नाही, हां हो, पण का सुरू का नाही?
चालू आहे. सुरू केले, सुरू केले.
सुरू का नाही? कधी सुरू केले साहेब?
हे 2-4 दिवस झाले सुरू केले.
किती दिवसापासून आम्ही पाठपुरावा करतो याला?
आता सध्या ते केलेले तिथे आता 2-4 दिवसात चालू केले ते त्यांनी MSCB.
आणि ह्याचं काय तुम्ही सांगा बरं. बीड
बीड रोडचं हे एस्टिमेटला दिलंय, एस्टिमेट अजून आलेलं नाही.
ऐका, तुमच्याकडे हस्तांतरित केलंय का ना कंपनीनं?
हां,
हो, कंपनीला अरुणबाई म्हणले कंपनीकडं त्यांचा घंटानाद लावायचा, असं कसं काय कोणाचं बी आम्ही नाही करू शकत.
आम्ही हां MSC.
आम्ही जिथं येणार तिथं ते तुम्हाला संधी बी दिली लोकांनी राजकारण करायची, पुन्हा पुन्हा देत नाहीत, लक्षात घ्या. तुम्ही कोणी असा, पुन्हा पुन्हा संधी मिळत नाही. आम्ही अरुणबाईला बी विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून, संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही. तुम्ही म्हणत होता संधी एकदा पाहिजे तुम्हाला. आता नगराध्यक्ष आहेत तुमचे, सगळं तुमच्या हातात आहे. आता जरा जनतेला कामं दाखवा, जेणेकरून केजला तुमच्याबद्दल काही आदर वाटेल. जर असं केलं, कुणाची कुणी स्तुती केल्यानं मोठं होत नाही साहेब. तुम्हाला जर व्हायचं असेल मोठा तर कामच करावे लागतील आणि ती कामं कोणती आहेत ती दाखवा. एक आम्ही जसं बोलतोय तसं व्हिडिओ करून जनतेला सांगा ही कामं केजच्या नगरपंचायतचे केलेत म्हणून, तर हे शक्य आहे. ह्या घंटानाद आंदोलनाला सोपं घेऊ नका तुम्ही, आमची विनंती तुम्हाला.
तर किती दिवसात होतील ते?
ते आता हे पत्र दिलेलं आहे. आता अंबाजोगाई त्यांचे ते शासन आले ना, त्यांचं ते डिपो पैसे भरण्याचं पत्र, ते लगेच पैसे भरून टाकण्याचं आपण
का आम्ही लाईट खात्याला विचारलं, ते म्हणजे ट्रान्सफॉर्मर आम्ही कधी द्यायला तयार आहे.
तर आपण पत्र दिलेलं आहे, त्यांनीच दिले नाही ना अजून.
कोटेशन दिलं.
ते कोटेशन अजून त्यांनी दिलेच नाही ना. कोटेशन दिलं म्हणजे आपल्याला MSCB.
कुणी द्यायचं आहे कोटेशन? आम्ही MSCB ला आज पत्र देतो आम्ही.
हो.
आमचं आम्ही काम करतो, तुमचं तुम्ही काम करा.
हो.
आणि धारूर रोडचं काय प्रॉब्लेम? MSRDC ला मी पत्र लिहिलं आहे का कोटेशन?
रोड आणि हीच आपले अंबाजोगाई रोड दोन्हीचं आपण पत्र दिलेलं आहे. त्यांनी ते कोटेशन भरण्यास आपल्याला परवानगी दिली की लगेच आपण कोटेशन भरून लगेच चालू करण्यास तयार आहे, असं आहे.
किती दिवस लागतील तुम्ही काय सांगा मला, एक महिना सांगा.
त्यांनी दिल्यानंतर आपल्याला कोटेशन हा, MSCB.
MSCB ने का? बरं.
किती कोटेशन
MSCBच्या अधिकाऱ्यांना आम्ही ह्या व्हिडिओ पाठवणार आहे. MSCBच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, विनाकारण लोकांना अंधारात ठेवू नका. सतत लोकांनी छोट्या गोष्टी द्या, फक्त कोणाचा तुमचा ताळमेळ नव्हता, पत्रव्यवहार नव्हता, म्हणून केज अंधारात राहिलं एवढा आले वर्ष. असं होऊ नये आमची विनंती आहे. MSCBला मी आम्ही विनंती करतो, तुम्ही सगळे केजचे घटक आहात, तुमच्यावर केज चालतंय, तुमच्या कार्यक्रमावर केज चालतंय सगळ्या, तुम्ही बी तुमचं कामकाज चांगलं करा. MSCBला विनंती आहे, लोक इथले सहकार्य करतात नेहमीच MSCBला बी. आमचा केज शहरी सार्वजनिक प्रश्न आहे, आपण ताबडतोब आमच्यासाठी कोटेशन लवकर भरून घेऊन आमचे लाईट, स्ट्रीट लाईट जे आहेत, पथदिवे केजचे लवकर सुरू करा, ही आमची विनंती आहे. यासाठी आमचं घंटानाद आंदोलन. साहेब वाजवा थोडी आहे. आपण आमचं हे प्रातिनिधिक आहे, आमची विनंती आहे तुम्ही लवकरात लवकर ही कामं करावीत आणि केज शहराला थोडं लवकरात लवकर हे करावं. इकडे घ्या साहेब. हा हे घंटानाद आंदोलन एक प्रातिनिधिक आहे. आम्ही केजच्या जनतेला सांगू इच्छितो, जर केजच्या सगळ्या समस्या सोडायच्या असली, एक एक महिना रस्ता चालतो म्हणजे काय कारण नसताना, केवळ पाईपलाईन जर नगरपंचायतनं केली असती तर रोजा मोलेच्या लोकांना एक महिन्यापासून रस्ता मिळाला असता. सगळा अंधार आहे, सगळा अंधार, तर हा दूर करण्यासाठी आता तुम्ही जागवा म्हणून आम्ही हा घंटानाद करतोय. तुम्ही पत्र दिलं आम्हाला, आम्ही विनंती करतो एकदा पुन्हा एकदा जनतेचे तुम्ही बी केजचे सगळे सुपुत्र आहेत तुम्ही सगळे, लवकरात लवकर आमच्या समस्या दोन मागण्यासाठी हा रस्ता लवकर झाला पाहिजे रोजा मोल्याचा, आणि स्ट्रीट लाईट पथदिवे आहेत. साहेबांना बी सांगा, नगराध्यक्षांना सांगा, नुसतं बोलून नाही, आमचं काही त्यांच्याशी नाही, व्यक्तिगत आम्ही त्यांच्या रिलेशनमध्ये असलो तरी कामाच्या बाबतीत त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करू. धन्यवाद.